सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटे ते सकाळचे दहा वाजून तीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटे ते पहाटेचे तीन वाजून चाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा काळ चांगला जाईल. आज आपण उत्साही राहून आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आज तुम्हाला कार्यक्षेत्रात काही नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्या तुम्ही चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुमचा मूड चांगला राहील आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल राहील. तुमच्या सर्वोत्तम प्रयत्नांमुळे कामाच्या ठिकाणी सुधारणा होईल. आर्थिक बाबतीत केलेले प्रयत्नही यशस्वी होतील. आज तुमचे काम पूर्ण होईल. आर्थिक बाबतीत आज तुम्हाला पूर्वी केलेल्या कामाचे चांगले फळ मिळेल. तुमच्या मैत्रीचे वर्तुळ वाढेल आणि काही नवीन संपर्क देखील तयार होतील, ज्यामुळे तुम्हाला व्यवसायात फायदा होईल. आज तुमची समस्या नक्कीच आहे होत राहतील. आज कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. तुम्हाला प्रवास आणि मनोरंजनाच्या संधीही मिळतील. आज तुम्ही कोणतेही प्रलंबित काम पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न कराल, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आज तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून लाभ आणि सहकार्य मिळू शकते. आज तुम्हाला जुन्या मित्रांकडून नक्कीच साथ मिळेल. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. आज सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचा कार्यक्षेत्र वाढेल. आज तुम्ही उत्साही असाल. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी कराल. आर्थिक बाजू मजबूत राहील. ग्रहांचे संक्रमण लाभाची संधी देईल. आज व्यवसायात काही नवीन प्रयोग फायदेशीर ठरतील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आज काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. काहीतरी करण्याची इच्छाही असेल. मूड चांगला राहील. आज तुम्ही तुमच्या निर्णयाने ठीक असाल, लाभ थांबतील. आज तुम्ही नक्कीच धोकादायक गोष्टी करू शकता. आनंदाचा दिवस असेल. व्यवहारातील निर्णय तुमच्या बाजूने होतील. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला या संदर्भात काही चांगली माहिती मिळू शकते.
नोकरीत तुमच्या कामगिरीचे कौतुक होईल. आज उच्च अधिकारी तुमच्या कामावर खुश राहतील. आज तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळेल. राहणार नाही. काही नवीन काम सुरू होऊ शकते. पैशाच्या बाबतीत समाधानी राहाल. आज काहीतरी नवीन करण्याची उत्सुकता असेल. आज कौटुंबिक संबंध प्रेमाने भरलेले असतील. तुमच्या आजूबाजूला चांगली ऊर्जा असेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला ताजेतवाने वाटेल. पती पत्नीचे नाते दृढ राहील. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. लव्ह लाईफ चांगली राहील. विरुद्ध लिंगाचे लोकही आज तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. जे लोक प्रेमसंबंधांचे विवाहात रूपांतर करू इच्छितात त्यांना यश मिळेल. तुम्हाला तुमच्या नोकरीत काही महत्त्वाचे अधिकार मिळू शकतात. तुम्हाला काही विशेष काम मिळू शकते. तुम्हाला काही महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. कुटुंबात व्यवस्थित वातावरण राहील. घरातील वातावरण प्रसन्न आणि शांत राहील. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवता येतील. आज मनातील भीती दूर होईल. सुविधाही मोठ्या प्रमाणात कमी होतील. समस्या संपतील. जर तुम्ही तुमच्या समस्या शांतपणे झोपल्या तर तुमची समज नक्कीच दूर होईल. तुम्ही काही नवीन लोकांना भेटलात का? आर्थिक लाभामुळे तुमचे मनोबल नक्कीच वाढेल. एक अनुभवी लॉकस्मिथ तुम्हाला मोठा धक्का देऊ शकतो. आज तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. मेहनतीचे फळ नक्कीच अनुकूल असेल. मागील एक येत आहे. गोंधळ दूर होईल. तुमची क्षमता आणि कार्यक्षमतेचे कौतुक केले जाईल. आज चिंता दूर होतील. कामाचे कष्ट नशिबासोबत राहतील, पण तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. शांत चित्ताने निर्णय घ्या. जे काही काम करत आहात त्यात नियमितता ठेवा. यश नक्की मिळेल. स्थावर मालमत्तेशी संबंधित कामात यश मिळेल. हलक्या मनाच्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. युवकांना चांगले यश मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही जितके कष्ट कराल तितके चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. आज मी अभ्यासावर लक्ष केंद्रित करेन. नोकरीशी संबंधित समस्या दूर होतील. ज्यांना परदेशात जायचे आहे त्यांना चांगली बातमी मिळेल. वाहन यंत्रसामग्री काळजीपूर्वक काम करा. आरोग्य आणि आहाराची विशेष काळजी घ्या. महिलांसाठी आजचा दिवस चांगला आहे. कुंभ महिलांची आर्थिक स्थिती मजबूत राहील. त्यांना यश मिळेल. चांगले विचार येतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आनंद मिळेल. मानसन्मान मिळेल. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळेल.
त्यामुळे कुंभ राशीसाठी आजची ऊर्जा चांगली राहील. आर्थिक बाजू मजबूत होईल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. व्यवसायाची स्थिती चांगली राहील. कामे सहज पूर्ण होतील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.